नमस्कार. या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इंद्रा आणि राणी रूममध्ये असतात. तेव्हा इंद्रा राणीला विचारतो की राणी, तू ठीक आहेस ना? तेव्हा राणी त्याला हळू आवाजात मी ठीक आहे असं म्हणते. पण इंद्राला तिच्या चेहऱ्यावरून कळते की ती ठीक नाही. तेव्हा तो म्हणतो की आई तुला काही बोलले का, त्यामुळे तू नाराज आहे? मला माहिती आहे ना आईला काही कळतच नाही. अगं ते शिळं अन्न तुम्ही खाऊ शकता तर मी का खाऊ शकत नाही? तेव्हा ती त्याला समजावून सांगते की सर, माझंच चुकलं, मी तुम्हाला शिळं नाही खाऊ घालायला पाहिजे होतं. पण तो म्हणतो की अगं ते मला खूप आवडलं होतं, तुझी शपथ, मी खरं सांगतो. तो गडबडीत बोलून जातो आणि राणी त्याकडे एकटक बघते आणि तो म्हणतो की हे बघ, आता तू माझी बेस्ट फ्रेंड्स आहे ना, मी तुझी शपथ घेऊ शकतो. राणी हो म्हणते. आता इंद्रा तिला म्हणतो की ए राणी, आता आपण फ्रेंड्स आहोत ना, तर आता आपल्या आवडीनिवडी, लहानपणचे किस्से सगळं एकमेकांच्या आपल्याला माहिती पाहिजे, कळालं पाहिजे. आता ते दोघे गप्पात एवढे हरवून जातात की त्यांना सकाळ केव्हा होते हे कळतच नाही. तेव्हा राणी त्याला म्हणते की सर, आपल्याला गप्पा मारत मारत ना सकाळ होत आलेली आहे, चला झोपा आता. आणि आता सकाळ होते. इकडे सकाळ झाल्यावर सगळे नाश्ता करण्यासाठी टेबलवर बसलेले असतात, पण राणीची ही झोप झालेली नसते. तेव्हा उर्मिला मालतीला आता राणीच्या विरोधात भडकून देण्याचा प्रयत्न करते. आता मालती जी आहे ना ती इंद्राच्या रूमकडे जायला निघते. तेवढ्यात राणीला जाग येतो आणि ती टाईम बघते तर सकाळ झालेली असते आणि राणी घाईघाईने इंद्राला सुद्धा उठवते आणि ती इंद्राला सगळं सांभाळून घ्यायला सांगते. इकडे बाहेर मालती दरवाजा वाजवत असते. दरवाजा न उघडल्यामुळे सगळे चिंता करत असतात आणि त्याच्या रूमजवळ येतात. आता इंद्रा दरवाजा उघडतो तर मालती त्याला खूप बोलते. ती म्हणते की काय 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 वेळेचं भान आहे की नाही, किती वाजले आणि ती राणी कुठं आहे? तेव्हा आबा तिला खाली घेऊन जातात मालतीला. इकडे मालतीला उर्मिला म्हणते की आई, आता त्यांना उठायला उशीर होणारच ना, आता लवकरच महाडिकांचा वारस या घरात येणार आहे. तेव्हा मालतीला तिचं असं बोलणं ऐकून ना खूप धक्का बसतो. ती म्हणते की तू असं का बोलतेस? आता ती जी उर्मिला आहे ती तिला म्हणते की तुम्ही एकदा दरवाजा जाऊन त्यांचं बोलणं ऐका. तेव्हा जी मालती आहे ती राणीचं बोलणं चोरून ऐकते आणि तिला गैरसमज होतो. आता इकडे सगळं आवरून इंद्रा आणि राणी नाश्ता करण्यासाठी घाईघाई खाली येतात. तर आता आबा आणि सगळेजण त्यांची खिल्ली उडवत असते. आता मालतीला हे सहन होत नाही आणि ती इंद्राला म्हणते की इंद्रा, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, तू जरा बाहेर येतोस का? इकडे आबा आता सगळ्यांना आवरायला सांगतात. ते म्हणतात की आपल्याला शॉपिंग करण्यासाठी ना बाहेर जायचं आहे. मालतीला शॉपिंगची आवड आहे ना म्हणून. आता मालती बाहेर इंद्राची वाट बघत उभी असते. इकडे आता उर्मिला विक्रांतला शॉपिंगला जाण्यास आग्रह करते, पण तो म्हणतो की माझा मूड नाही शॉपिंगला येण्यासाठी. आता उर्मिला जी असते ना ती विक्रांतला सगळा प्लॅन समजून सांगते, तेव्हा तो येण्यासाठी तयार होतो. इकडे आता इंद्रा बाहेर येतो आणि मालती त्याला म्हणते की इंद्रा, काय चाललंय तुझं? तू लग्न करायच्या आधी काय म्हटला होतास की फक्त तिला त्रास देण्यासाठी मी लग्न करतोय, मग तुला आता काय झालंय? तू असं का वागतोय? मला खरं खरं सांग, तुमच्यामध्ये तसं काही नाही ना? माझी शपथ घेऊन सांग. तेव्हा तो तिच्या डोक्यावर हात ठेवून सांगतो की आमच्यामध्ये असं काहीही नाही आणि होणार पण नाही. आता मालतीला जरा बरं वाटतं. तेव्हा इंद्रा तिला म्हणतो की आई, आपला तिच्याबद्दल गैरसमज झालेला होता, ती खूप चांगली मुलगी आहे, त्यामुळे तू सुद्धा तिच्याबरोबर चांगलं वाग. आता त्याचं असं बोलणं ऐकून ना तिला खूप राग येतो. आता ती पुढे नेमकी राणीच्या विरोधात काय कटकट असते हे बघणे ते महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला असं दिसतं की सगळेजण शॉपिंग करण्यासाठी तिथे दुकानात गेलेले असतात. तेव्हा जी उर्मिला असते ना ही प्लॅन तयार केलेला असतो, त्यामुळे आता ती मालतीसुद्धा या प्लॅनमध्ये सामील असते. तेव्हा जेव्हा राणी ही कपडे चेंज करण्यासाठी एका खोलीमध्ये जाते ना तेव्हा जी उर्मिला असते ती बाहेरून लॉक करून घेते, परंतु तिला वाचवण्यासाठी तिथे इंद्रासुद्धा नसतो. त्यामुळे आता रात्र झालेली असते आणि रात्र झाल्यामुळे जी राणी आहे ना ती राणी सगळ्यांना आवाज देत असते की दरवाजा कोणतरी उघडा, पण तिथे कोणीही नसतं. तेव्हा आता सगळेजण दुकान लावून इथे घरी गेलेले असतात, परंतु तेवढ्या तिथे आता इंद्रा येऊ शकतो आणि तिला राणीला जे आहे ना ते वाचवू शकतो. तुम्हाला यावर काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.